हॅलो, हाय, नमस्ते. मी आहे स्नेहा आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता वाजले संध्याकाळचे चार आणि मुलं झोपले आहेत, सकाळी खेळले वगैरे आणि लेट झोपले. आता ते म्हणजे चार वाजता तीन वाजता झोपले तरी एक तास त्यांना झोपून झाला. आणि मी व्हिडिओला आता स्टार्टिंग केली, मी सकाळपासून काहीच शूट केलेलं नाही. आणि आता झालं आहे माझी चहा प्यायची इच्छा आणि रोज चार किंवा पाच सहा वाजता मला चहा लागतोच, मलाच काही सगळ्यांनाच लागतो, हा टायमिंगच चहाचा आहे. आता म्हटलं चला इकडे फ्रेश झाले, हाततोंड संध्याकाळचं धुतल्याशिवाय मला बिलकुल बरं वाटत नाही. संध्याकाळचं मी मस्त हाततोंड धुवून घेत राहते आणि त्यानंतरच मग मी माझी संध्याकाळची स्टार्टिंग करते, म्हणजे चहा पाणी प्यायचं, झाडू वगैरे मारायचं. पण त्याच्या आधी मी लवकरच फ्रेश होऊन जाते. आता मी मस्त फ्रेश झाले, आता मला ठेवायचं चहा. किचन ओटा मी दुपारी स्वयंपाक झाला की क्लीन करत राहते, संध्याकाळी स्वयंपाक झाला की माझा किचन ओटा एकदम क्लीन राहतो, धुवून वगैरे मी ठेवून देते घासून घुसून. थोडंसं मुलांनी जेवण केल्याच्या नंतर थोडंफार काही पडलेलं राहतं ते उचलून घेतलं. मुलं झोपले आहेत, मला आज एकच कप चहा ठेवायची, जास्त नाही. ते जेव्हा जागी राहतं तेव्हा थोडासा एक्स्ट्रा चहा ठेवायचा राहतो. पण आता चहा ठेवते आणि चहा घेते आणि बाकीचा व्हिडिओ कंटिन्यू करते. आज माहिती काय आहे, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा मला खूप आवडते. रात्री बारा वाजेपर्यंत जागायचं, मस्त दूध ठेवायचं, दूध आटवायचं. मग आमच्याच बाजूचे ताई खूप मस्त छान प्रोग्राम करतात, मस्त पूजा वगैरे राहते, आरती भजन कीर्तन सगळं काही होतं त्यांचं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिकडे बसत बसतोय, जागतोय वगैरे त्यांच्यासोबत. आणि नंतर बारा वाजता आपला चंद्र आला, चंद्राचा प्रकाश पडला की त्याच्यानंतर आम्ही मस्त दूध पितो, छान एन्जॉय करतो, खूप मजा येते कोजागिरी पौर्णिमेला. चला इकडे चहा ठेवून घेतलाय. आणि माझ्या आईच्या गावाकडे माहिती का कसं होतं, माझ्या माहेरी समजा सांगते मी तुम्हाला, थांबा दोन कमी पडले कारण मी आरूला दिलं प्यायला आणि थोडंसं राहिला तर एक कप माझा चहा होऊन जातो, कारण तिला सारखं दूध मागते ना, मग मी वरचं दूध देते थोडंफार, म्हणजे मला थोडं तिला दूध पाजायचं ताण कमी राहतो. पुढं गोष्ट समजा काय झाली, माझ्या आईच्या गावाकडे माहिती आहे काय होतं, कोजागिरी पौर्णिमेला जसं पंचमीला आपण झोके वगैरे बांधतो नागपंचमीला, तसं कोजागिरी पौर्णिमेला मस्त छान झोके वगैरे बांधतात. बाया काहीतरी सोंग घेऊन येतात, जसं माणसांचं वगैरे असं शेला वगैरे बांधून आणि उड्या खाणं, फुगडी खेळणं आणि त्यांचे बरेच जे पारंपरिक पद्धतीचे खेळ राहतात ते आमच्याकडे कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस खेळले जातात. दुर्गादेवी उठल्याच्या दोन तीन दिवस करतात. आणि आमच्या इकडे कोजागिरी पौर्णिमेला माडी पौर्णिमा असंही म्हणतात.
चला इकडे बोलण्याच्या नादात जर माझा चहा उतू गेला ना फार प्रॉब्लेम होईल, इकडे लक्ष द्यावं लागेल आणि व्हिडिओ तुमची कंटिन्यू करावा लागेल. मस्त इकडे चहा बनला की एक कप चहा घेते, बाकीची कामं करते आणि पूर्ण व्हिडिओ तुमच्याशी मी शूट करते की आज झालं तरी काही काय, सगळं तुम्ही कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब मला खूप मोटिवेट करतं. आणि तुम्हाला सांगू का माझ्याकडे कोणती चहा पावडर आहे जी मला आवडती, खास करून सारखी आमच्या घरात बदलत राहते चहा पावडर, पण ही जी चहा पावडर आहे ना सप्पट सह्याद्री इलायची चहा पावडर, ही माझी खूप फेवरेट चहा पावडर आहे. थोडी टाकली, थोडं दूधचं दुधाचं प्रमाण जर जास्त ठेवलं आणि चहा पावडर आणि किंचित साखर लाईटमध्ये, खूप गोड नाही करायची, तशी चहा मला आवडते आणि ही चहा पावडर खास करून मला खूप आवडते. तुम्हाला कोणती कोणती चहा पावडर आवडते नक्की मला कमेंट करा. की प्रत्येकाची चॉईस राहते ती चहा पावडर पिल्याच्या नंतर चहा पिल्यावानी, म्हणजे चहा पावडर पिल्याच्या नंतर म्हणजे सॉरी ती चहा पावडरची चहा केल्याच्या नंतरच आपल्याला एकदम स्पेशल फील होतं. आणि चहा पावडर चांगली असली चहा चांगला होतो तो पिल्यासारखा वाटतो, तेव्हाच कुठं आपली छान अशी तलप भागले. चला तर इकडे माझा चहा पण होत आलाय, मस्त आता चाळून घेते आणि मस्त चहा पिऊ. बरोबर एक कप असा माझ्यापुरता चहा झाला, मस्त चहा आता पिऊन घेते आणि बाकीचा व्हिडिओ तुमच्या शेअर करते, तुम्ही कंटिन्यू करा माझ्यासोबत. हे बघा इकडे अक्षू झोपलेली आहे आणि इकडे राणा झोपलेला आहे खालीच. आता मी तर माझा चहा मस्त पिऊन घेते, कारण राणा अक्षू झोपलेली आहे तेव्हापर्यंत मी माझा चहा घेते. फॅनमुळे आवाज थोडा कमी येईल तुम्हाला, पण येईल. इकडे की नाही माझा चहा वगैरे पिऊन झालाय, आता थोडेसे भांडे राहिलेले आहे ते घासून घेते पटापट. दोन चारच भांडे, जास्त काही भांडे नाही, कारण दुपारीच मी सगळं आवरलं होतं. आता जे माझे काही थोडे फार भांडे पडले ते घासून घेते. पण मी एडिटच करेन, जेव्हा मी डायरेक्टली बोलते ना मला इझी पडतं, म्हणजे एडिट करायला, व्हॉइस द्यायला, असं राहतं ते.
हम्म. गाणं म्हणा ते हा.
आणि मुलांचा आवाज नसला ना की म्हणजे व्यवस्थित एडिटिंग होऊन जाते ती, जास्त आवाज राहते मग माईक वगैरे वापरायचं काम पडत नाही.
या रे.
नको नको आवाज नको तिचा. आरू काय करते दाखवा तिकडे वाटलं तर. आरूचं काय चाललंय ठीक आहे, ती खूप मोठा चेहरा येतो, लांबून घ्यायचं असतं तिला. हे बघा हा कोण आहे, हा अभि आहे माझा भाचा, इकडे आलेला आमच्याकडे. याची कॉलेजला ऍडमिशन इकडेच केलेली आहे. तो आवाज करते बाई, त्याच्यात आवाज कसं जाईल.
ये ये फिरत.
आणि त्याची इकडे आमच्याकडेच ऍडमिशन केलेली आहे अकरावी बारावीसाठी. तर कॉलेजमध्ये फॉर्म भरायचं काम सुरू होतं, तर मग ती इकडे आले होते, नाही तर त्यांचे क्लासेस वगैरे मुंबईलाच त्यांनी लावलेले आहे. अरे बापरे,
हे बघा, लगेच रडणं पण झालं. काय का नाटकं करते का?
बंद झालं कोणाच्या रडणं बंद झालं का?
नाटकं करते का?
आता थोडंसं रडणं बंद झालं.
ऑफ कर व्हिडिओ.
नाही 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 राहू द्या. हे बघा, जेव्हा मला काम करायचं राहतं ना तेव्हा आरू इकडे अशी रडत राहते. मग कड्यावर घ्यायचं, झोपेतून उठली की मुद्दाम जोर जोरात जोर जोरात रडणं सुरू. मग हिला असं हाती घेऊन काम कसं करायचं मी? तरी पण मी तिला घेतलं, थोडे भांडे होते ते घासून घेतले. आता हिला घेते आणि थोडंसं फ्रेश करते आरूला. संध्याकाळचं आरूला पण थोडं फ्रेश करते, त्याच्यासाठीच मी तिला गरम पाणी लावलंय. आणि ह्या जो किचन वटा आहे ना त्याला इग्नोर करा. हा माहिती का, आपण कोणतीही जड वस्तू असली, काही तोडायचं फोडायचं असलं त्याच्यावरच आदळत राहतो, तर त्याच्यामुळे त्याला क्रॅक जाऊन तिथलाच भाग माझा तुटलेला आहे. पण तुम्ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला कोणतंही काम करायचं असलं ना, एक किचन ओट्यावर आदळ आपटायचं कोणतंच काम करायचं नाही. काही ठेचायचं असलं, फोडायचं असलं, नाही तर हे माझ्या किचन ओट्यासारखी कंडिशन तुमच्या वट्याची पण होईल. पण आता आम्हाला किचन ओटा करायचा आहे, पण एक आम्ही हे काम काढून घेऊ. काय चाललं आरू? आता सध्या तर नाही करणार आहे, म्हणजे ते किचन ओटा पूर्णच आम्हाला इथं बनवून घ्यायचं आहे घराचं काम काढल्याच्या नंतर. आता आरूला फ्रेश करते संध्याकाळच्या वेळेस पण, म्हणजे तिला थोडं बेटर फील होईल. पुरतं थोडंसं पाणी बस होऊन जातं. चला तिला आमची आरू फ्रेश झाल्यानंतर असा मस्त छान असा फ्रेश फ्रेश रसगुल्ला दिसतो. नाही तर काळी झाली ना की गुलाबजामुन दिसते. आज कशी दिसते आरू तू फ्रेश झाल्याच्या नंतर? लय चकाचक चकाचक रसगुल्ला वाटतो या. चला आता आरूला तयार करू मस्त. आरू गाडी कोणाला पाहिजे? घे, चला गाडी घ्या. ही गाडी आली, गाडी आली, आरूपर्यंत गाडी आली. कोण बसतं गाडीवर ग? कोण बसतं?
इकडे की नाही थोडा वेळ वगैरे मी थांबली.
आरू बसती?
आरूचं खेळून वगैरे झाल्यानंतर तिला भूक लागते आणि मला करायचा होता संध्याकाळचा स्वयंपाक.
बशा. काय आहे ग तुझ्या डिक्कीमध्ये, बघू दे मला.
आणि मग मी लागली होती इकडे संध्याकाळच्या स्वयंपाकाला.
काही नाही, बस मग.
त्याआधी आरूसाठी म्हणजे फक्त आरूपुरतीच मग मी इकडे सिंपल प्लेन मसूरची डाळ आणि तांदूळ टाकून एकदम साधी नॉर्मल खारी खिचडी केली.
बशा पिल्ला, बस. असं उलटी बसते का ग तू?
त्याच्यासाठी फक्त मी टोमॅटो कापला, लसूण घेतलं, त्याला ठेचून घेतलं, थोडं जिरं मोहरीची फोडणी दिली आणि हे कापलेलं टोमॅटो आणि लसणाचा तडका वगैरे देऊन मस्त तिच्यासाठी साधी नॉर्मल अशी खिचडी लावून दिली.
उलटी कशी बसायचं? बशा बशा, हा बस, सरळ बस. मी बसू तुला? मी बसू तुला? आरू बसली, आरू बसली.
आणि नंतर मला बाकीचे काम करायचे, थोडेसे पुन्हा भांडे पडले होते ते घासायचे होते, नंतर ते पण घासायला घेतले.
कशी सेटते आरूकडे छान छान. कुठे चालली? इकडे रोडच्या खाली.
कुकर लागल्याच्या नंतर माहिती काय झालं, अचानकच त्या कुकरमधून थोडाफार आवाज यायला लागला आणि इकडे
चल इकडे घे, इकडे फिरव.
कोण आलं ग?
जेव्हापर्यंत मग माझं हे कुकर लावून होत नाही तर या मॅडमनी दुसरा इकडे राडा काढूनच ठेवला होता.
भाजीवाला.
हे बघा, फ्रीजमधल्या ज्याही ट्रॉल्या राहतात त्या ओढून घेते आणि इकडे असा राडा काढून ठेवते.
खेळ. मुक्ताबाईचं काय चाललं इकडे?
मग ते पुन्हा साफ करावं लागतं, कारण आरू इतकी चुलबुली आहे ना, आणि मी लावला म्हणून तिलाही तशीच कृती करायची होती, ॲक्टिव्हिटी करायची राहती.
खडे घेणं सुरू आहे आणि खडे उचलून नेती आणि इकडे गाडीमध्ये टाकते. काय करते ग? आणि लक्ष नसलं तर खाऊन पण घेते.
आणि ते होईपर्यंत इकडे माझी खिचडी रेडी झाली.
हो की नाही ग आरू?
खिचडी व्हायला वेळ लागत नाही, सिंपल खिचडी पटकनच होती आणि मसुरीची डाळ पण खूप लवकर शिजती.
हम्म, नेऊन टाकणं सुरू आहे तिचं.
नंतर इकडे आरूला चारून वगैरे दिला आणि नंतर बाकीचा पण स्वयंपाक करायचा होता, कारण आज ताईनी पुरण पाठवलं होतं थोडंसं आणि म्हटलं मग पुरणाचा स्वयंपाक म्हणजे पुरणाच्या पोळ्या वगैरेच मग मी इकडे करून घेतला, थोडंसं दूध गरम केलं. आणि आज होती कोजागिरी पौर्णिमा, राणाचे पप्पा पण घरी नव्हते आणि आत्या मामाजी नव्हते, तर मग मला जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता, फक्त मग आमच्यापुरता स्वयंपाक करायचा होता. इकडे मग स्वयंपाक वगैरे मी बनवून घेतला. नंतर संध्याकाळची मस्त बसून जेवण केली. तुम्हाला वाटत असेल जे दाखवतोय तेच दिसतंय का, पण कॅमेऱ्याच्या पाठीमागची कृती बघा, राणा कसा करतोय डान्स. मुलांना कॅमेरा सेट करायला लावलं ना त्यांचं असं काही इकडे सुरू राहतं. आणि कोजागिरी आहे म्हणून आकूनी मस्त दूध आटवून घेऊन आली होती, दूध एक नंबर झालं होतं, मस्त मस्त छान बासुंदीसारखंच तिने बनवून आणलं होतं. आमची इकडे कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट झाली. नंतर मुलांनी थोडेसे गाणे वगैरे म्हटले आणि असा आम्ही दिवसाचा एंड केला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.
माझं रूप आणि साधी माझी.